सिंधुदुर्ग जिल्हा बँकेने ग्राहकांना दर्जेदार सेवा देण्यासाठी मोबाईल बँकिंग, व्हॉट्सअॅप बँकिंग यांसारख्या सुविधा आणल्यात. जिल्ह्यातील महिलांपर्यंत ही सेवा अधिक वेगानं पोहोचवण्याचा प्रयत्न आगामी काळात जिल्हा बँकेकडून केला जाणार आहे. महाराष्ट्र शासनाने कालच अर्थसंकल्पात महिलांसाठी अनेक प्रकारच्या योजना जाहीर केल्यात. यामध्ये आमचं देखील काहीतरी योगदान असावं यासाठी येत्या महिनाभरात 100पेक्षा जास्त महिलांना बँक सखी म्हणून नियुक्ती दिली जाणार आहे. या बँक सखीच्या माध्यमातून महिलांपर्यंत बँकिंग सेवा देता आली पाहिजे हा आमचा प्रयत्न आहे, अशी माहिती सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनिष दळवी यांनी बँकेच्या 41व्या वर्धापन दिन कार्यक्रमात बोलताना दिली. यावेळी बँकेच्या प्रगतीचा त्यांनी आढावा घेतला. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचा 41वा वर्धापन दिन कार्यक्रम बँकेच्या सिंधुदुर्ग नगरी येथील प्रधान कार्यालयात सोमवारी संपन्न झाला. यावेळी आयोजित कार्यक्रमात अध्यक्ष मनिष दळवी बोलत होते. यावेळी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे, संचालक विक्टर डांटस, आत्माराम मोटवणेकर, समीर सावंत, प्रज्ञा ढवण, विठ्ठल देसाई, बाबा परब, लेखा विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी दिवाकर देसाई, प्रशासन विभागाचे PD Samant यांच्यासह अन्य अधिकारी, पिग्मी एजंट उपस्थित होते. यावेळी बँकेचे अध्यक्ष मनिष दळवी यांनी बँकेच्या प्रगतीचा आढावा घेत पुढील वाटचालीबाबत मार्गदर्शन केलं. 25 कोटीचं भागभांडवल घेऊन सुरू झालेली सिंधुदुर्ग जिल्हा बँक 41व्या वर्षाच्या वाटचालीत 3100 कोटींची ठेवी आणि 5,750 कोटींच्या व्यवसायाचा टप्पा गाठण्यात यशस्वी झाली आहे. याचं श्रेय जिल्हावासियांना आहे. शेतकरी, उद्योजक, व्यावसायिक आणि कर्मचाऱ्यांचं यासाठी योगदान आहे. म्हणून महाराष्ट्रात गुणात्मकदृष्ट्या सिंधुदुर्ग बँकेचं एक नंबरचं काम राहिलंय, असं ते म्हणाले. ऐकूया.
आणि या सन्मान सोहळ्याच्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे माझे सगळे सहकारी संचालक, बँकेचे सर्व अधिकारी, उपस्थित असणारे सर्व कर्मचारी, उपस्थित असणारे सर्व हितचिंतक, सर्व पिग्मी एजंट, विकास संस्थांचे काही प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे ज्यांचा सगळ्यात मोठा वाटा या सगळ्या वाटचालीमध्ये सतत 40 वर्ष राहिला ते पत्रकार बंधूसुद्धा. खरं म्हणजे या 41 वर्षाच्या वाटचालीमध्ये स्थापनेपासून आतापर्यंत ज्या ज्या मंडळींनी बँकेच्या कामकाजामध्ये योगदान दिलं आहे, बँकेच्या प्रगतीमध्ये योगदान दिलं आहे, अनेक मंडळी आज त्याच्यातली हयात नाही आहे, परंतु कैलासवासी केशवराव राणे असतील, शिवरामभाऊ जाधव असतील, ढोलमसाहेब असतील, अशी अनेक मंडळी आहेत की जिल्ह्यातल्या या सगळ्या मंडळींनी त्याचं खूप मोठं योगदान या बँकेच्या प्रगतीमध्ये दिलेलं आहे. त्यामुळे त्यांचं सुद्धा पुण्यस्मरण या निमित्ताने करणं खऱ्या अर्थाने क्रमप्राप्त आहे.
रत्नागिरी जिल्हा बँकेतनं विभाजन झाल्यानंतर आज 41 वर्ष झाली आणि या 41 वर्षाच्या वाटचालीमध्ये जसं डॉक्टर साहेब म्हणाले की 25 कोटी रुपयाचं भागभांडवल घेऊन किंवा व्यवसाय घेऊन आपण हे काम सुरू केलं आणि आज तीच बँक या ठिकाणी जवळपास 3100 कोटींच्या ठेवी आणि 5,750 कोटींच्या व्यवसायापर्यंतचा टप्पा या ठिकाणी गाठण्यामध्ये यशस्वी झाली आहे. याचं खऱ्या अर्थाने श्रेय या जिल्हावासियांना जातं. या जिल्हावासियांना सगळ्या समाजातल्या सगळ्या क्षेत्रातल्या सगळ्या मंडळींना जातं. शेतकरी तर आहेतच, परंतु त्याचबरोबर उद्योजक, व्यावसायिक असतील, त्याचबरोबर काही कर्मचारी असतील, या सगळ्या मंडळींचा योगदान या सगळ्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. आणि म्हणून या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये गुणात्मकदृष्ट्या क्रमांक 1चं कामकाज जर आज कोणाचं असेल तर ते सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं आहे. मागील आठवड्यातच त्या ठिकाणी पुणा येथे महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हा बँकेचा एक आढावा घेण्यात आला आणि तो आढावा घेत असताना जेव्हा या बँकिंग क्षेत्रातल्या प्रत्येक मुद्द्यांवर विचार मंथन, विचार विनिमय चालू होता, आढावा चालू होता, त्यावेळी असं लक्षात आलंय की आपल्या सगळ्या कर्मचारी मंडळींनी आतापर्यंत ज्या ज्या मंडळींनी या सगळ्या वाटचालीमध्ये काम केलंय, त्यांनी ज्या ज्या संचालक म्हणून मंडळींनी काम केलंय, संचालक म्हणून त्या सगळ्या लोकांनी अत्यंत काळजीपूर्वक या बँकेच्या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला, अत्यंत काळजीपूर्वक ही बँक पुढे जाईल याची दक्षता घेतली आणि ते करत असताना नेहमीच ज्यावेळी काम केलं तेव्हा पुढच्या 10 वर्षानंतर बँक कुठे असेल याचा विचार सातत्याने आपण करत आलो. आणि म्हणून एक छोटासा जिल्हा या महाराष्ट्रातला असून सुद्धा, खूप कमी वय या बँकेचं असून सुद्धा आपण 100-100 वर्ष कामकाज केलेल्या जिल्हा बँकांच्या बरोबरीने आज जाऊन बसू शकलो, याचं श्रेय सुद्धा खऱ्या अर्थाने या सगळ्या लोकांना जातं. आणि म्हणून हे सगळं ज्यावेळी आपण करतो तेव्हा असं लक्षात येतं की आपल्याला अजून काही प्रगती केली पाहिजे. जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारच्या मर्यादा आहेत. सहकार क्षेत्र म्हणून काम करत असताना मर्यादा निश्चितपणे आहेत, परंतु या मर्यादांच्या पलीकडे जर जायचं असेल तर आपल्याला ग्राहक सेवेवर भर द्यावा लागेल. अधिकाधिक वेगवेगळ्या क्षेत्रातले ग्राहक या ठिकाणी जोडावे लागतील. शेतकऱ्याचा सन्मान, शेतकऱ्याची बँक आणि शेतकऱ्यासाठी काम निश्चितपणे करू, परंतु ते करत असताना या शेतकऱ्याबरोबर या जिल्ह्यातला व्यापारी, उद्योजक, त्या ठिकाणी विद्यार्थी, त्या ठिकाणी नोकरदार, अशा सगळ्या प्रकारची मंडळी आणि मग युवक असतील, महिला असतील, या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांसाठी काम केलं पाहिजे. आणि हे जेव्हा सर्वसमावेशक काम आम्ही करू तेव्हाच या पुढची प्रगतीची पावलं जिल्हा बँकेला टाकणं अगदी सोयीस्कर होईल या दृष्टीने काही नवीन आयाम या ठिकाणी आम्ही निश्चित केलेत आणि त्या दृष्टिकोनातून पुढे जाण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. आणि म्हणून मी मागे सुद्धा सांगितलेलं होतं की यावर्षी आम्ही 6,000 कोटीचा टप्पा तर निश्चितपणे पार करू, परंतु ते करत असताना या ठेवींच्या बाबतीमध्ये गेल्या वर्षी तर आम्ही मागची 2 वर्ष महाराष्ट्रातल्या पहिल्या 3 बँकांमध्ये आहोत की ज्याच्यामध्ये ठेवींचं प्रमाण आपण वाढवण्यामध्ये यशस्वी होतो आहोत. आणि म्हणून हे सगळं करत असताना या वर्षी तर आपण पाहतो आहोत की पहिल्या 3 महिन्यामध्ये 125 कोटी रुपयांच्या ठेवी वाढवण्यामध्ये आज आपण यशस्वी झालो. कालच 30 जून झाला आणि कालच्या 30 जूनच्या अखेर आपण जवळपास 125 कोटींपेक्षा जास्त या ठेवी या 3 महिन्यामध्ये वाढवण्यामध्ये यश प्राप्त केलं. याचा खऱ्या अर्थाने आम्हाला अभिमान वाटतो की या जिल्ह्यातल्या ठेवीदारांना या बँकेच्या सगळ्या कामकाजावर जो आज विश्वास आहे, जो आज भरोसा आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी ते प्रत्येकजण आपल्या घामातनं आपल्या कष्टातनं मिळवलेला पैसा या ठिकाणी विश्वासाने ठेवतायत. आणि म्हणून पिग्मी एजंट म्हणून काम करत असताना अनेक मंडळी आता आपण पाहतो की या ठिकाणी 50,000 पेक्षा जास्त त्या कमिशन मिळवणारी मंडळी सुद्धा समोर आहेत आणि 100-200 रुपये सुद्धा महिन्याला कमिशन मिळवणारी लोक सुद्धा आपल्याकडे आहेत. परंतु हे सगळं जे थोडंफार इम्बॅलन्स आहे त्या सगळ्यांना कुठेतरी या क्षेत्रामध्ये एका वेगाने पुढे नेलं पाहिजे आपण. म्हणून आज या सगळ्या ग्राहकांना आपण डोअर स्टेप बँकिंगची योजना गेल्या 2 वर्ष 1.5 वर्षापासून सातत्याने अंमलात आणतोय. आणि हे आणत असताना याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग जर कुठला असेल तर तो मायक्रो ATM आहे की आता प्रत्येक ग्राहकाला आतापर्यंत आपल्याला सतत मागणी यायची की आमच्या गावामध्ये एक ATM centre द्या, दुसऱ्या बाजारपेठेत एक द्या, तिसऱ्या बाजारपेठेमध्ये एक द्या. परंतु हे सगळं ज्यावेळी बघतो त्यावेळी सातत्याने मागच्या 2-3 वर्षामध्ये जेव्हा आता गुगल पे सारख्या सर्व्हिसेस सुरू झाल्या आहेत, मायक्रो QR code सारख्या सर्व्हिसेस सुरू झाल्या आहेत, मायक्रो ATMच्या माध्यमातून अनेक ठिकाणी सेवा वेगवेगळ्या बँकांच्या मिळत आहेत आणि खास करून नॅशनलाइज बँका, खाजगी बँका यांच्या माध्यमातून या सेवा अधिक वेगाने ग्राहकांपर्यंत देण्याचा प्रयत्न होतोय. आणि हा ज्यावेळी प्रयत्न होतोय त्यावेळी आम्ही या महाराष्ट्रातले पहिले बँकर आहोत की जे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणून काम करणारे त्याच्यामध्ये पहिले आहोत की आम्ही ग्राहकांपर्यंत थेट जाण्यासाठी डोअर स्टेप बँकिंगची पाऊलं उचलली. त्याच्यामध्ये नाबार्ड आणि त्याचबरोबर रिझर्व्ह बँकेने सुद्धा ह्या आमच्या प्रयत्नांना त्या ठिकाणी पाठबळ देण्याचा प्रयत्न केला की बाबा चला एका जिल्ह्यामध्ये जर कोण स्वतःहून प्रयोग करतोय तर त्यांना आपण थोडंफार सहकार्य करू आणि त्याच्यामध्ये आपण यशस्वी होताना दिसतो की आता ज्या ज्या पद्धतीने आरोंदा आणि पडेल सारख्या गावातनं, ग्रामीण भागातनं तिथल्या प्रतिनिधींनी जे आपलं मत व्यक्त केलं, तिथे ज्या पद्धतीने आज ट्रान्झॅक्शन होत आहेत त्याच्यावरनं लक्षात येत आहे की ग्राहकाला डोअर स्टेप बँकिंगची गरज आहे.
आणि डोअरस्टेप बँकिंग हळूहळू या पुढच्या काळातलं मुख्य बँकिंग होणार आहे आणि त्याच्यासाठी फार वेळ लागणार नाही. नजीकच्या 1-2 वर्षामध्ये ही आमूलाग्र अशा प्रकारचा बँकिंगमधला जो बदल आहे तो आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. आणि म्हणून आपण ज्यावेळी आता आढावा घेतो त्यावेळी असं लक्षात येत आहे की सातत्याने ATM सेंटरमधनं कॅश काढण्याचं जे प्रमाण आहे किंवा त्याच्यातनं व्यवहार करण्याचं प्रमाण आहे हे दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे. लोक आता मोबाईलमधनं बँकिंग करण्यावर भर देत आहेत, मायक्रो ATMच्या माध्यमातून बँकिंग करण्यावर भर देत आहेत. आणि म्हणून मोबाईल बँकिंगमध्ये सुद्धा आम्ही काही बदल केले, ज्याच्यामध्ये व्यावसायिक असतील, विकास संस्था असतील, अन्य सहकारी संस्था असतील, या सगळ्यांना काम करणं सोपं जावं या दृष्टिकोनातनं चेकर मेकर सिस्टम म्हणजे दोन मंडळींनी त्याला ऑथेंटिकेशन द्यावं अशा प्रकारची सोय सुद्धा आम्ही त्या मोबाईल बँकिंगच्या माध्यमातून आणली, मोबाईल ॲपमध्ये आणली. आणि त्याच्याच बरोबर सगळ्या युवकांसाठी आपण त्या ठिकाणी व्हॉट्सअप बँकिंगची सोय सुद्धा उपलब्ध करून दिली. त्याला सुद्धा आता हळूहळू हळूहळू स्वीकार या जिल्ह्यामध्ये केला जातोय. परंतु हे सगळं करत असताना आज या जिल्ह्यातल्या महिलांपर्यंत ही सेवा अधिक वेगाने पोहोचवण्यासाठी कालच आपण बघितलं आहे की महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी महिलांसाठी अनेक प्रकारच्या योजना त्या ठिकाणी जाहीर केल्या आहेत. मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतोच, परंतु त्या सगळ्यामध्ये आमचं सुद्धा काहीतरी योगदान असावं आणि म्हणून या जिल्हा बँकेच्या माध्यमातून आम्ही आत्ताच पुढच्या एक महिन्याभरामध्ये या जिल्ह्यामध्ये 100 पेक्षा जास्त महिलांना बँक सखी म्हणून त्या ठिकाणी नियुक्त करणार आहोत की या बँक सखीच्या माध्यमातून त्या ठिकाणी महिलांपर्यंत त्यांच्या घरापर्यंत ही सेवा आपण देता आली पाहिजे, यासाठी आमचा प्रयत्न आहे की ज्याच्याबरोबर त्यांचं पिग्मी एजंट म्हणून सुद्धा त्या काम करू शकतील, त्याचबरोबर मायक्रो ATMच्या माध्यमातून सगळ्या ग्राहकांना त्यांच्या घरापर्यंत डोअरस्टेप बँकिंग त्या ठिकाणी सेवा त्या देऊ शकतील आणि त्याचबरोबर बँकेच्या वेगवेगळ्या योजना या खालच्या ग्राहकापर्यंत पोहोचवण्याचं काम या सगळ्यांच्या माध्यमातून करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून मग त्या बँक सखी असतील, आज पिग्मी एजंट म्हणून काम करणारे आमचे हे सगळे सहकारी असतील, या सगळ्यांना एकत्र घेऊन त्या ठिकाणी अधिकाधिक चांगल्या वेगात त्या या बँकेच्या वेगवेगळ्या सेवा सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच्यासाठी एक कृती कार्यक्रम त्या ठिकाणी निश्चित केला आहे आणि त्याच्या माध्यमातून त्याची अंमलबजावणी आता लवकरच झालेली आपल्याला या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने पाहायला मिळेल.
बँकेचे ज्येष्ठ संचालक विक्टर डांटस यांनी जिल्हा बँकेच्या प्रगतीचा आढावा घेतला. यावेळी मनिष दळवी यांच्या कामकाजाचं त्यांनी कौतुक केलं.
41 वर्षापूर्वी 25 कोटीतनं सुरुवात झालेली होती आणि ती 5,000 कोटीवर आज ही बँक गेलेली आहे. याचं श्रेय तुम्हा सर्वांना सिंधुदुर्गवासियांना आहे, कारण तुम्ही जो विश्वास या बँकेवर ठेवलेला आहे आणि त्या विश्वासामुळेच एवढी मोठी बँक आज होऊ शकली.
आपल्या शेतकऱ्यांची बँक म्हणून हिला संबोधलं जातं. शेतकऱ्यांच्या विविध योजना या आपल्या भाषणातून साहेब आम्हाला आपल्याला सांगणारच आहे की ह्या गेल्या 2.5 वर्षामध्ये आमचे साहेब ज्यावेळी चेअरमन झाले त्यांनी बऱ्याच काही नवीन गोष्टी या बँकेमध्ये आणलेल्या आहेत. अनेक जिल्हा बँका आहेत त्याच्यामध्ये कॉम्प्युटरायझेशन आपल्या पटीने काहीच झालेलं नाही. आपल्या बँकेने फार मोठ्या प्रमाणात कॉम्प्युटरायझेशन केलेलं आहे आणि या स्पर्धेमध्ये उतरायचं असेल तर ह्या नवीन नवीन ज्या योजना आहेत कॉम्प्युटरच्या माध्यमातून, ATM सेंटरच्या माध्यमातून, मोबाईल बँकिंग असेल, हे सगळं देण्याचे प्रयत्न आमचे सर्व संचालक मंडळ आणि आमचे सर्व कर्मचारी आणि आपण सर्व हितचिंतक त्या आपण सहकार्य करत आहात. आपण फार मोलाचा वेळ देऊन या आमच्या कार्यक्रमाला अनेक ठिकाणीवरून आलेले आहात. त्यामुळे मी आपल्याला खूपच सगळ्यांना शुभेच्छा देतो. आमच्या कार्यक्रमाला आपण शोभा वाढवली. ज्या ज्या मुलांनी 10वी आणि 12वी मध्ये जे यश संपादन केले आहे त्यांना सुद्धा भविष्यासाठी खूप आपण शुभेच्छा देतो आणि असंच प्रेम आमच्या बँकेवर आपण करावं ही आपल्याला विनंती करतो.
जिल्हा बँकेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने बँकेने मायक्रो ATM मध्ये आणलेल्या नवीन फीचरचा शुभारंभ अध्यक्ष मनिष दळवी यांच्या हस्ते ऑनलाईन करण्यात आला. या नवीन प्रणालीमुळे भारतातील कोणत्याही बँकेच्या ATM कार्डचे पैसे जिल्हा बँकेच्या मायक्रो ATM मधून काढता येणार आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने 10वी 12वीतील गुणवंत मुलांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसंच जिल्हा बँकेचे संचालक आणि कर्मचाऱ्यांच्या पाल्यांचा देखील सत्कार करण्यात आला. जिल्हा बँकेचे काही अल्पबचत प्रतिनिधी उल्लेखनीय कामगिरी करत स्वतःबरोबरच बँकेचा व्यवसाय वाढवलाय. अशा प्रथम 3 क्रमांकाच्या अल्पबचत प्रतिनिधींना स्मृतिचिन्ह आणि गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं. यात रवींद्र आदम पटेल, विष्णू जोशी आरोंदा आणि अभिजित वंजारे घोडगे यांचा समावेश आहे. यातील विष्णू जोशी आणि रवींद्र आदम यांनी विचार मांडले, तर भोगले दोडामार्ग, कमल तिरवडेकर कुडाळ आणि सुनील सांबारी दोडामार्ग या सर्वाधिक पिकमी जमा करण्यात आलेल्या एजंटचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमोद गावडे, दिवाकर देसाई यांनी विचार मांडले. वर्धापन दिनाच्या निमित्ताने जिल्हा बँकेसमोर वृक्षारोपण करण्यात आलं. Kunal Manjrekar, Kokan mirror, Sindhudurg.